नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या ranjitpatilofficial या youtube चॅनलमध्ये. मी अर्थातच रणजित पाटील. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा सुरू असतानाच आता येत्या 5 जुलैला मराठीच्या मुद्द्यावरती हिंदीचा विरोध करण्यासाठी दोघंही एकत्रित येऊन काढणार असल्याचा मोर्चा. आता हा मोर्चा ठाकरे बंधू एकत्र येऊन काढत असल्यामुळे बऱ्याच जणांच्या पोटामध्ये पोटसूळ उठलाय. कारण राजकारणामध्ये तुम्हाला माहिती आहे, कोणी कोणाचा कायमचा मित्र नसतो किंवा कोणीही कोणाचा कायमचा शत्रू नसतो. अशामध्येच राज ठाकरेंच्या अत्यंत जवळ मानल्या जाणाऱ्या आशाताई भोसले, स्वर्गीय लता मंगेशकर यांची बहीण, म्हणजे तसं बघायला गेलं तर ठाकरे कुटुंबाचे आणि मंगेशकर कुटुंबाचे एक कौटुंबिक संबंध आहेत, जिव्हाळ्याचे संबंध आहेत, ते सर्वांना सर्वश्रुत आहे. कारण ज्या ज्या वेळेस मंगेशकर कुटुंब असो किंवा ठाकरे कुटुंब असो यांच्यामधील जो स्नेहबंध आहे तो संपूर्ण maharashtraने, संपूर्ण देशाने पाहिलेला असेल. कारण मंगेशकरांच्या कुटुंबाच्या प्रती ज्या ठाकरे घराण्याच्या ज्या संवेदना आहेत ते सर्वश्रुत आहेत. सगळ्यांना माहिती आहे की दोघांचे किती जिव्हाळ्याचे संबंध आहेत. अशामध्येच काल पत्रकारांनी आशाताई भोसले यांना प्रश्न विचारला की ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं? त्यावेळेस आपल्या लाडक्या आशाताईने मी ठाकरेंना ओळखत नाही अशा प्रकारे उत्तर दिले आणि सर्वांना चकित केलं. खरंच आशाताई राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरेंना ओळखत नाहीत का? त्यांच्या मनामध्ये ठाकरे कुटुंबाविषयी एवढी चिडचिड निर्माण झाली आहे का? त्यांचं अशा प्रकारे बोलणं मनामध्ये राग ठेवून बोलल्यात का? असो, जे काही वाटतं ते आशाताईंच्या मनात असेल, परंतु राजकारणामध्ये मी कोणालाही ओळखत नाही, फक्त आशिष शेलारांना ओळखते असं त्या म्हणाले. कदाचित आशिष शेलारांना ते ओळखत सुद्धा असतील, कारण राज्याचे सांस्कृतिक मंत्रिपद त्यांच्याकडे आहे. कारण आशाताईंना ही कदाचित गोष्ट माहीत नसेल की मंत्रिपद हे फक्त 5 वर्षासाठी असतं, परंतु मैत्री ही चिरकाल टिकते. कारण ह्या आशाताई त्याच आहेत ज्यांना मराठी भाषेच्या गौरव दिनानिमित्त, मराठी भाषेनिमित्त राज ठाकरे यांनी साधारण 4 महिन्यापूर्वी स्टेजवरती आमंत्रित केलं होतं आणि आमंत्रित केलेल्या स्टेजवरती आशाताई सर्वांच्या समोर म्हणाले की राज ठाकरे माझे अत्यंत चांगले मित्र आहेत. कारण राजसाहेब ठाकरेंच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर राज ठाकरेंनी माझ्या बंगल्यामध्ये खूप मोठी एक पिंड आणून बसवली, शिवलिंग आणून बसवलं. त्याचप्रमाणे मला एक दिवशी भूक लागली होती आणि त्यांनी मला पापलेट पाठवले आणि मी खाल्ले सुद्धा. हे सुद्धा ते सांगण्यास विसरले नाहीत. म्हणजे आशाताईंनी कमीत कमी या गोष्टीचं तरी भान ठेवायला पाहिजे होतं. ते आम्हाला प्रियच आहेत आणि लाडक्याच राहणार, विषय तो नाही आहे. पण ज्या माणसाने आपल्याला खायला घातलं, अर्थातच पापलेट त्यांच्या म्हणण्यानुसार, मग खाल्लेल्या मिठाला तरी जागाव की आशाताई. तुमचं असं बोलणं मान्य करतो की चिडचिड असू शकते, राग असू शकतो, पण तो अशा प्रकारे व्यक्त करणं मी ठाकरे यांना ओळखत नाही, खरंच तुम्ही ठाकरेंना ओळखत नाहीत का? कारण गल्लीपासून दिल्लीपर्यंत शेंबड्या पोराला जरी विचारलं की ठाकरे कोण आहेत तर ते बारकं लेकरू पण ओळखते की ठाकरे कोण आहेत. ठाकरे हे फक्त नाव नाही, ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं ब्रँड आहे. बरेचसे लोक त्याला संपवू पाहतात, परंतु ब्रँड कधी संपत नसतो. ठाकरे अजून भराला येणार आणि यामध्येच दोघं भाऊ आता एकत्र 5 जुलैला मोर्चा काढणार आहेत. त्याच्यामुळेच कदाचित आशाताईंचं असं वक्तव्य असेल, परंतु मराठी माणसानीच मराठी माणसाची केलेली गळचेपी हा सध्या चर्चेचा विषय ठरतोय. आशाताईंनी अशा प्रकारे जाहीर वक्तव्य करणं याच्यावरती राजकारणातून असेल किंवा समाज माध्यमातून असेल वेगवेगळ्या टीका टिप्पण्या, वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली. तुम्हाला या व्हिडिओविषयी काय वाटतं नक्की आम्हाला कळवा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.